लक्ष्मी निवास या मालिकेच्या 21 तारखेच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सुपर्णा आणि रवी भावनाच्या घरी आलेले असतात. सुपर्णा भावनाला म्हणते की एका इन्व्हेस्टरने दादावर केस केलेली आहे, तर तुला त्यासाठी कोर्टात यावं लागेल. भावना म्हणते मी अजिबात कोर्टामध्ये येणार नाही. त्यानंतर सुपर्णा चिडते आणि म्हणते की मग तुझा माझ्या दादाशी काहीही संबंध नाही असं एका कागदावर लिहून दे आणि आनंदींची ट्रीटमेंट प्रायोरिटीवर करून घे. आणि सुपर्णा तिच्या हातात काही पैसे ठेवते. त्यानंतर भावना म्हणते की त्याची काहीही गरज नाही आहे, आनंदींची ट्रीटमेंट करायला तिची आई म्हणजे मी समर्थ आहे. त्यानंतर रवी चिडतो आणि तो म्हणतो की हे बघे, जास्त नाटकं करायची नाहीत, आमच्याकडे पैसा आहे आणि जो खूप महत्त्वाचा आहे. पुढे भावना म्हणते की आता तुम्ही येऊ शकता. त्यानंतर रवी चिडतो आणि म्हणतो की जास्त बोलायचं नाही आहे, कायद्यापेक्षा पैसा खूप महत्त्वाचा असतो. त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की तुम्ही जर आम्हाला पुन्हा त्रास द्यायला याल तर आम्ही तुम्हाला कायद्याची भाषा दाखवू शकतो. आणि तेवढ्यात तिथे सिंचना, हरीश आणि सिद्धू आलेले असतात. सिद्धू रवीचं हे सर्व बोलणं ऐकत असतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. बाहेर गेल्यावर सिद्धू रवीला दम देतो आणि म्हणतो की हे बघ, आतमध्ये तुझा आवाज फार वाढत होता, इथल्या घरातल्यांच्या कोणाच्याही केसाला जरी धक्का लागला ना तरी तू मेलास बघ. हे ऐकल्यावर रवी घाबरतो आणि पटकन गाडी घेऊन पळून जातो. आता भावनाच्या मदतीला सिद्धू आलेला आहे, त्यामुळे भावनाला आता काहीही होणार नाहीये.